श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आता एवढे दिवे हे अवेलेबल आहेत. प्रत्येक एक दिव्याची प्राईस जी आहे ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि त्याचं नाव आता मी सांगते कोणते कोणते दिवे आहेत. तर हा आहे कुबेर कासव दिवा. इथे खाली ह्या कासव आहे तुम्हाला दिसत असेल आणि हा कुबेर दिवा आहे. तर कुबेर कासव दिवा असं म्हणतात ह्याला. जे पण तुम्हाला आवडेल, जे पण काय म्हणजे त्याचे डिटेल्स पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला सेंड करून डिटेल्स मागू शकता आणि याची प्राईस तुम्हाला स्क्रीनवर आता इथे दिसत दिसतच असेल. तर हा आहे कासव कुबेर दिवा आणि हे सगळे हेच आहेत, चार आहेत यामध्ये, हे दोन आणि हे दोन असे चार आहेत. त्याच्यानंतर हा कुबेर दिवा आहे, ह्याला स्टँड टाईप आहे. हा फक्त कुबेर दिवा आहे आणि हा कासव कुबेर दिवा आपण म्हणतो. हा फक्त कुबेर दिवा आहे. याची पण प्राईस जी आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला पाठवू शकता ऑर्डर करायचं असेल तर. व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण व्हॉट्सॲप नंबर आहे. तर हे कुबेर दिवे जे आहेत ते दोन आहेत. आणि त्याच्यानंतर हा कुबेर लक्ष्मी दिवा आहे. तर याच्यामध्ये बघा कुबेरचे कॉईन्स आहेत आणि लक्ष्मीचे पण कॉईन्स आहेत. हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला. तर हे लक्ष्मी आणि कुबेरचे कॉईन्स आहेत. तर लक्ष्मी कुबेर दिवा आहे हा. तर ह्याच्यामध्ये पण दोन आहेत. त्याच्यानंतर हा ॲपल दिवा आहे, छोटा दिवा आहे हा. तुळशीवर जवळ वगैरे लावायला आपल्याला बरा पडतो हा ॲपल दिवा. तर याच्यामध्ये हे दोन दिवे आहेत अवेलेबल. त्याच्यानंतर हा कमळ दिवा आहे. हा आपण देवासमोर लक्ष्मी मातेची ज जी आपण सेवा करतो तिथे आपण हा दिवा लावू शकतो. तर हा कमळ दिवा आहे, याची पण स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाठवू शकतो. ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर तुम्हाला प्राईस दिसतच असेल. त्याच्यानंतर हा आणि सॉरी चक्र आणि गदा असे हे दिवे आहेत. असं चक्र गदा असलेलं खूपच चांगलं असतं. तर हे दोन आहेत, हे सेट आहे तर दोनच घ्यावे लागतात हे. आणि त्याच्यानंतर हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, छोट्या साईजमध्ये आहे अष्टलक्ष्मी दिवा. याची पण प्राईस तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. जे पण आवडते ते स्क्रीनशॉट काढून तुम्ही सेंड करू शकता मला. ह्याच्यामध्ये दोन आहेत. आणि त्याच्यानंतर हा आपला आहे कमळ दिवा, मोठा दिवा आहे हा, स्टँड दिवा, कमळ स्टँड दिवा. हा फक्त कमळ दिवा आहे आणि हा कमळ स्टँड दिवा आहे. तर याच्यामध्ये बघा हे कमळाचं तुम्हाला आहे आणि खाली पण हे कमळाचं फुल टाईप आहे आणि हा स्टँड आहे खाली, त्यामुळे कमळ स्टँड दिवा. याची पण प्राईस दिलेली आहे स्क्रीनवर, स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही जे पण आवडतंय ते.
याच्यामध्ये हे दोन दिवे आहेत आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटीला हा अष्टलक्ष्मी दिवा मोठ्या साईजमध्ये आहे. मस्त हे इथे मोर आहे बघा, दोन मोर आहेत आणि हा असा दिवा आहे, मध्ये गणपती आहे आणि साईडला हा या आठ आपल्या लक्ष्म्या ज्या आहेत अष्टलक्ष्मी, त्या लक्ष्मी आहे. तर हा एक आहे सध्या माझ्याकडे अवेलेबल. तर एवढे असे दिव्याचे आहेत सध्या माझ्याकडे अवेलेबल. जे पण तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही मला पाठवू शकता. स्क्रीनवर तर मी तुम्हाला प्राईस सांगितलेलीच आहे.